शनिवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात दुपारी वनप्रस्थ फाऊंडेशन सिन्नर व सिन्नर नगर परिषद सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने हिरवाई 2022 या स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान व पारितोषिक वितरण समारंभ सोबत पर्यावरण मित्र मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर अध्यक्ष म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे या उपस्थित होत्या. 2017 साली सिन्नरमधील काही युवक व व्यावसायिक मंडळींनी एकत्र येत पर्यावरण संवर्धनासाठी वनप्रस्थ फाउंडेशनची स्थापना करून ठिकठिकाणी केवळ वृक्षारोपण उपक्रम न राबवता त्याच्या संवर्धनाची जबाबदारी देखील उत्कृष्ट पद्धतीने सांभाळत नावलौकिक मिळवला. त्यातूनच विविध निसर्गप्रेमी व वृक्षप्रेमींना सोबत घेऊन 6 वर्षापूर्वी लावलेले रोपटे यास वृक्षाचे स्वरूप प्राप्त झाल्याने त्यांच्या या उपक्रमात निसर्गप्रेमी व पर्यावरण प्रेमींना समाविष्ट करण्याहेतू सिन्नर नगर परिषद व वनप्रस्थ फाउंडेशनने हिरवाई 2022 या स्पर्धेचे आयोजन केले होते. यात परसबाग, आकर्षक टेरिस, उत्कृष्ट बाल्कनीसारखे स्पर्धा ठेवून त्याची ऑनलाईन प्रवेश स्वीकारली. या स्पर्धेचे परीक्षण पर्यावरण तज्ज्ञ PR Karpe sir यांच्याकडून करून घेतले. या स्पर्धाचे पारितोषिक वितरण शनिवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे या उपस्थित होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून पर्यावरण तज्ज्ञ PR Karpe sir, Sinnar नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक रवींद्र देशमुख, शहर अभियान प्रमुख अनिल जाधव उपस्थित होते. यावेळी विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी वनप्रस्थ फाउंडेशनच्या या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी फाउंडेशनच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
2017 साली सुरू झालेली ही वनप्रस्थ फाउंडेशनची चळवळ आणि हे आमच्या सर्व तरुण मित्रांनी, कोणी उद्योजक असतील, कोणी आपल्या नोकरी वेगवेगळ्या करिअरमध्ये असताना या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, निसर्गाचे आपण कर्जदार आहे आणि पर्यावरणपूरक एक छोटासा कार्यक्रम हाती घेतला आणि आज बघता बघता ही संपूर्ण तालुक्यात एक मोठी अशी चळवळ त्या ठिकाणी सुरू झालेली दिसते. 2017 झालेली सुरुवात आणि माझ्यासारख्या एका लहान कार्यकर्त्याला देखील नुसतं या कार्यक्रमाचा साक्षीदारच नाही तर त्यांच्यामध्ये सहभाग देखील घेता आला. मग कोविड काळामध्ये सिन्नर शहरात केलेलं वृक्षारोपण असेल, वनप्रस्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आई भवानी सारखा डोंगर एक त्याचा कायापालट झालेला आपल्याला दिसतो. त्यात किती संकट आले, त्या संकटांवर त्यांनी कशी मात केली ही आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आणि आपल्या सिन्नरमध्ये आता पर्यावरण प्रेमींची एक चळवळ, वेगवेगळे अनेक सामाजिक संस्था ह्या निर्माण होऊ लागलेल्या आहेत. मग ढगे डोंगरचं वृक्ष संवर्धन समिती असेल, वनप्रस्थ आहे, इतरही अनेक ग्रामीण भागात जे काही काम करणारी मंडळी त्यांना सगळ्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने आज हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने आयोजित केलेला आहे. आज खऱ्या अर्थानं काम खूप छोटं आहे, परंतु त्याचं स्वरूप भविष्यामध्ये इतकं मोठं होणार आहे आणि आपल्या सिन्नरला असेल, आपल्या परिसराला असेल, पर्यावरणपूरक या सगळ्या गोष्टी होऊ घातलेल्या आहेत. आपल्या दोन्ही बाजूनी MIDC आहे. दुर्दैवाने त्यामुळं पर्यावरणाची हानी ही अधिक आपल्या तालुक्याला होत असते, परंतु शेवट उद्योगधंदे, हातांना रोजगार हे देखील महत्वाचे आहे. परंतु अशा पद्धतीने ह्या सगळ्या मंडळींनी पुढे येऊन ही वृक्ष संवर्धनाची चळवळ पुढे आणणे हे आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचं आहे. आज नुसतं वृक्ष चळवळ संवर्धन हे फक्त फोटो पुरतं किंवा एखाद्या कार्यक्रमापुरतं मर्यादित न राहता 3-3 4-4 वर्ष त्यांनी सातत्य ठेवलं. आज छोटी छोटी लावलेली झाडं ही वृक्षांमध्ये त्याचं रूपांतर होत चाललेलं आहे. अनेक अनेक आपल्या देशी प्रजाती ज्या आपल्याला माहिती सुद्धा नाही, त्या नव्या पिढीला कुठेतरी विस्मरणात चाललेल्या आहे, त्या देखील यांच्यामुळे आता आपल्याला त्या नवीन प्रजाती, वेगवेगळे वन औषध हे आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती होत आहे आणि भविष्यामध्ये ही चळवळ आणखी खूप मोठी होईल याबद्दल आपल्या मनात कुणाच्याही मनात शंका नाही. आज या ठिकाणी सर्व पर्यावरणाची जाण असणारे, त्याची आवड असणारे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. जे काही पुरस्कार या ठिकाणी समितीने देणार आहेत त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
फाउंडेशन सिन्नर आणि सिन्नर नगर परिषद सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने हिरवाई 2022 या स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ आणि तसेच पर्यावरण मित्र मेळावा या सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. आणि हा पारितोषिक वितरण आज जरी आपल्याला दिसत असला तर आपल्याकडे जे पार्टिसिपेट सहभागी होते यांच्या प्रत्यक्ष घरी जाऊन त्यांचे परिसर असेल, बाग असेल, टेरेस गार्डन असेल, याचं परीक्षण करण्याची जबाबदारी माझ्याकडे दिली होती. मी सर्वच ठिकाणी पोहोचू शकलो नाही, पण वनस्थ फाउंडेशनचे आमचे सहकारी बऱ्याच ठिकाणी मदतही केली आणि प्रत्येक एक बगीच्याचा टेरेस गार्डन असेल याचे एक व्हिडिओ क्लिप करून इतरांनाही मार्गदर्शन होईल अशा पद्धतीनं त्यांनी या स्पर्धेचं पूर्ण नियोजन केलेलं होतं. खरं तर मी पहिल्यांदाच सिन्नरमध्ये असा अनुभव घेतो की एखादी ही संस्था आहे, वनप्रस्थ फाऊंडेशन आहे, की पर्यावरणाविषयी लोकांमध्ये जागृती करणं फार गरजेचं आहे. आम्ही शाळेमध्ये करतो, पण लोकांमध्ये करणं फार गरजेचं आहे. आणि ही स्पर्धा आयोजित केल्यामुळं या स्पर्धेमध्ये बहुतांशी सिन्नरकरांचा प्रतिसाद लाभलेला आहे. पण ज्यावेळेस लोकांमध्ये अजून याविषयी जागृती निर्माण होईल, निश्चितच ही स्पर्धा भविष्यामध्ये मोठ्या स्वरूपाची असेल. याचा मागचा उद्देश आहे, अतिशय चांगला असा उद्देश आहे, कारण का पर्यावरणातून आपण सगळेजण पर्यावरणाला ओरबडण्याचं काम करतो आणि पर्यावरणाला देण्याचं काम मात्र फार थोडे जण करतात. तुम्हाला माहित आहे की जीव जीवस्य जीवनात पर्यावरणामध्ये अनेक साखळ्या कार्यरत करतात आणि याच्यातला एखादा जरी दुवा कमी झाला, जसं आपण म्हणतो की शहरामध्ये आता वाघ यायला लागलेले, बिबट्या यायला लागलेले, याचं कारण काय? त्यांचा अधिवास कोणी नष्ट केला तर आपणच नष्ट केला. त्यांनाही वाटते की आपणही या पर्यावरणामधला घटक आहोत, आपल्यालाही सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. सगळ्या सुविधा नाही पण अन्न पाणी तर मिळालं पाहिजे. आणि म्हणून हे आपल्यावर हल्ले करतात, त्यांना कोणीही जाणीव करून देईल तर आपण करून देईल.
सिन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून आपलं सिन्नर शहर स्वच्छ, सुंदर व हरित राखण्यासाठी आणि नेहमीच आम्ही प्रयत्न करत असतो. शासनाच्या माध्यमातून माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत शहरामध्ये स्वच्छतेला जास्त प्राधान्य देऊन कार्य केलं जातं. त्याचबरोबर आपलं शहर हरित राहण्यासाठी देखील आपण प्रयत्न करत असतो. वनप्रस्थ फाउंडेशनच्या माध्यमातून सिन्नर शहरामध्ये 2 देवळी पद्धतीनं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे आणि याचबरोबर शहरामध्ये कामकाज करणारे ग्रीन रिव्होल्युशन फाउंडेशन आहे, त्याचबरोबर ढगेरोबर संवर्धन समिती आहे, ही या वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून देखील जे कार्य होत आहे या सर्व कार्याला नगर परिषदेच्या माध्यमातून देखील आम्ही पाठपुरावा करत असतो आणि त्यांच्या कार्याचं मूल्यांकन जे आहे ते देखील आमच्या स्तरावर केलं जात असतं. या माझी वसुंधरा अभियानांतर्गत आज या सामाजिक संस्थांमधून एका व्यक्तीचं थोड्या वेळातच या ठिकाणी नामोल्लेख होणार आहे. ब्रँड अँबॅसेडर म्हणून नाव घोषित केलं जाणार आहे. त्याचबरोबर पर्यावरण दूत आणि स्वच्छता दूत म्हणून त्यांना या आजच्या कार्यक्रम प्रसंगी प्रमाणपत्र वितरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर आपल्या या सर्व नगर परिषदेचे कार्यक्रम असो किंवा वनप्रस्थ आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून जे कार्य उभं राहतं, या कार्याला समाजाचं मिरर म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो, सर्व पत्रकार बांधव आणि दूरचित्रवाहिनीचे संचालक या सर्वांचं देखील या ठिकाणी आपण आजच्या या दिनानिमित्त सत्कार करणार आहोत. मी सर्व पुरस्कार्थी यांचं सन्माननीय आपल्या नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजयजी केदार सर यांच्या वतीनं आणि सर्व अधिकारी कर्मचारी वृंद यांच्या वतीनं मी सर्वांचं अभिनंदन करतो.
आणि सिन्नर नगर परिषद यांनी समाजातल्या लोकांना निसर्गाशी जोडून देण्यासाठी की हा जो आपण उपक्रम स्पर्धा रूपाने आपण ठेवला, तर सर्वात पहिलं तुमच्या मनात ही संकल्पना आली त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. काहीतरी माध्यम असं मला वाटतं की समाजाला जोडून द्यायचं आहे. ऍक्च्युली मी आमच्या रमानुगोदा फाउंडेशनचं वन लाईनरमध्ये जर सांगायचं म्हटलं तर आमचं बेसिक काम हेच आहे, रिकनेक्टिंग विथ नेचर. म्हणजे समाजाचं एक आपल्या एन्शियंट टाइम्समध्ये समाजाचं एक नातं होतं आणि ते रिस्पेक्टचं नातं होतं, सन्मान करायचं. निसर्गाच्या प्रत्येक घटकाचं आपण सन्मान करायचो. म्हणजे आमचे डॉक्टर राजेंद्र सिंग हे भगवान शब्दाची डेफिनेशनच बेसिक करतात. भ से भूमी, ग से गगन, व से वायू, व मधला आ जो आहे तो म्हणजे अग्नी, आणि न से नीर, नदी और नारी. सो हे पंचमहाभूत मिळून जे भगवान आपण त्याचा पहिल्यापासून रिस्पेक्ट करत होतो. आता ते नातं थोडस उपभोगाकडे वळालेलं आहे. म्हणजे या बेसिक फाईव्ह एलिमेंट्सकडे आपण उपभोगाची साधनं म्हणून बघायला लागलो आणि आपण ठरवायला लागलो की नेचरवर आपण कसा कंट्रोल करायचा. त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले. आज आपण वृक्ष, मगाशी मॅडमशी माझी नुकतीच चर्चा झाली 2 मिनिटासाठी, की आपण झाडं लावतो, जगवत नाही, त्याची काळजी होत नाही. ऍक्च्युली झाडांचं आता जे महत्व सरांनी वगैरे विशद केलं, ऑक्सिजन हे कोबेरकरांनी आपल्याला सांगितलं, पण झाडांचं बेसिक काम जे आहे म्हणजे दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हटलं ना, तर देवाने समजा ही सृष्टी निर्माण केली ना, तर त्याच्यामधल्या प्रत्येक घटकाला एक रोल दिला. प्रत्येक घटकाला, मुंगी असेल, सगळ्यांना एक एक रोल दिला. प्रत्येक जण आपला आपला रोल 100% निभावतो आहे, एक्सेप्ट आपण. आपल्याला एक गोष्ट जास्ती दिली, बुद्धी दिली, विचार करण्याची ताकद दिली. आपल्याला मॅनेजरचा रोल दिला होता, मॅनेजरचा. तर त्याचं म्हणणं होतं, मी जी ही सृष्टी निर्माण केली ही प्रॉपरली मॅनेज होते का नाही होते, त्याला काही त्रास तर नाही होते. तर आपण ते मॅनेज त्यांना मदत करण्याच्या ऐवजी त्याच्यावरच कंट्रोल घेण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे हेच नाही, झाडाचं जे बेसिक काम आहे ते ऑक्सिजन देणं तर आहेच आहे, पण बेसिकली ते माती अडवा आणि पाणी जिरवायचं काम करतं. जे आपण आता सगळं पाणी जे वाहून येतं पाऊस पडल्यानंतर, तर त्याच्यामध्ये जी माती वाहून येते, तर आमचे डॉक्टर राजेंद्र सिंग म्हणतात, जहां से मिट्टी कटती है वहां पे आटा लगा है, और जहां पे जाती है वहां पे बाग आता है. जसजसा तो मातीचा डोंगरावरचा थर कमी कमी व्हायला लागतो, ज्यावेळेला माती आणि पाण्याचं मिलन होतं त्याच वेळेला जीव निर्माण होतो. आणि जसं मातीचा लेअर कमी व्हायला लागतो त्यावेळेला तुम्ही सगळी काटेरी झाडं वगैरे अशी म्हणजे दुष्काळाच्या भागातली झाडं असं तुम्हाला डोंगरांवरती दिसायला लागतं.
सोनांब्याच्या त्या देवीजवळ त्यांनी ज्यावेळेस वृक्षारोपण केलं होतं त्यावेळेस स्वतःहून सिन्नरहून तिथपर्यंत पाणी घेऊन जाऊन ते तिथे प्रत्येक झाडाला पाणी घालायचे. आणि खऱ्या अर्थाने आज आपल्याला बोलायला जरी हे कितीही सोपं वाटलं तरी प्रत्यक्षात ज्यावेळेस आपण ते करत असतो त्यावेळेस आपल्याला जाणवतं की हे काम करणं हे तेवढं सोपं नाही. आजच्या घडीला झाडं लावणं, जसं सर आणि आमचं बोलणं झालं, राजेश सर आणि आमचं, झाडं लावणं खूप सोपं आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीत बघा, प्रत्येक कार्यक्रमांमध्ये बघा, वृक्ष लागवड हा एक खूप पॉप्युलर असा कार्यक्रम झालेला आहे. मात्र वृक्ष लागवड झाल्यानंतर त्यांचं संगोपन करण्यासाठी अतिशय अल्प लोक पुढे येत असतात. अर्धे निम्मे वृक्ष हे जळून मरून जातात. आणि खऱ्या अर्थाने मग माझं अशा परिस्थितीमध्ये माझं असं मत असतं की त्याच्यापेक्षा वृक्ष न लावलेले बरे. जर आपण त्या वृक्षाचं संगोपन करू शकलो तर आपण वृक्ष लागवड करायला हवी, अन्यथा आपण वृक्ष लागवड करायला नको. आणि या वनप्रस्थ फाउंडेशनने फक्त वृक्ष लागवड केली नाही तर त्याचं संगोपन केलं आणि संगोपन करून ते मोठे मोठे आज त्यांचे झाडं झालेली आहेत. ते मला अतिशय मनाला आनंद वाटतो हे सांगायला. त्यांनी जो देवराईचा कॉन्सेप्ट आणला, अतिशय सुंदर असा कॉन्सेप्ट हा देवराईचा आहे. मी त्यांच्या ज्यावेळेस कार्यक्रमाला गेले होते त्यावेळेस सुद्धा सांगितलेलं होतं की मला सुद्धा तो ज्यावेळेस मी कॉन्सेप्ट बघितला, मी अनेक ग्रामपंचायतींशी बोलले की गावठाणची जी रिकामी जागा असते त्या गावठाणाच्या रिकाम्या जागेमध्ये असं एखादा एक प्लॉट आपण निर्माण करायला हवा. कारण की दिवसेंदिवस काय होतंय, आपले जे काही आयुर्वेदा हा आपला भारताचा फाउंडेशन आहे आणि आयुर्वेदिक जे काही आपले जुने जुने वृक्ष आहेत, ज्या ज्या वृक्षांमधनं आपल्याला औषधं निर्माण होतात आणि आपले आपण जे म्हणतो आपल्या आजीची जी पोटली होती की आपल्याला सर्दी झाली तरी आपल्या आजी बिना औषधाची एखादं काहीतरी आयुर्वेदिक असं रोप आपल्याला देऊन टाकायची की जेणेकरून 5 मिनिटात त्या काढ्याने आपली सर्दी बरी होणार. म्हणून हे जे आपलं सायन्स आहे हे आज वेस्टर्न कंट्रीज अडॉप्ट करतात आणि आपण कुठेतरी आपण ते आपलं सायन्स विसरत चाललेलो आहोत. म्हणून ह्या दृष्टिकोनातनं आपलं सायन्स, आपलं आयुर्वेदा, आपला इतिहास आपण जपवायचं जर काम करायचं असेल तर देवराईसारखे कॉन्सेप्ट, आपले जे काही जुनं वृक्ष आहे, आपल्या आयुर्वेदाचा जो काही नॉलेज आहे, हे आपण आपल्यापासून आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं काम आहे. आणि खऱ्या अर्थाने आज ही हिरवाई जो बक्षीस ही जी स्पर्धा आहे, मी तर म्हणेन खऱ्या अर्थाने ही स्पर्धा नव्हे, ही एक समविचारी लोकांना एकत्र आणण्यासाठी एक हा मोहीम हाती घेतला असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण की आपण वेगळ्या वेगळ्या स्पर्धा आयोजित करत असताना रांगोळीची स्पर्धा किंवा मग ड्रॉइंगची स्पर्धा अशा वेगळ्या वेगळ्या स्पर्धा ऑर्गनाईज करत असतो. मात्र कोणी किती वृक्ष लावले आहे, ते वृक्ष कसे जगवलेले आहे, त्यांनी त्यांचं गार्डन कसं निर्माण केलेलं आहे, अशी स्पर्धा खऱ्या अर्थाने आजपर्यंत झालेली नाही. आणि म्हणून ह्या स्पर्धेचं निर्माण खऱ्या अर्थाने ह्या वनप्रस्थ फाउंडेशन आणि सिन्नर नगर परिषदेने घेतला आहे, हे अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे आणि एक खूप चांगला उपक्रम हा खऱ्या अर्थाने त्यांनी राबवला आहे. आणि ह्या निमित्ताने सगळे समविचारी लोक, ज्यांना ज्यांना वृक्ष आणि ज्यांना ज्यांना आपल्या निसर्गाचे प्रेम आहे, हे असे सगळे समविचारी लोक एकत्र येऊन खऱ्या अर्थाने खूप मोठं आपण म्हणतो ते परिवर्तन घडणार आहे आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये. आणि अजून आपल्या देशामध्ये मेंटॅलिटी जी आहे लोकांची ती खूप वेगळी आहे. आपल्या देशातले लोक ज्यावेळेस परदेशात जातात तर परदेशात कधीही कचरा फेकणार नाही, मात्र ते भारतात आल्या आल्या पहिले कचऱ्याचा पेटी न बघता कुठेही कचरा फेकून रिकामे होत असतात. म्हणजे आपण ज्या देशाला जातो त्या देशाची जी आपण स्वच्छता आहे ती बघून आपल्यालाही कचरा खाली फेकायची इच्छा होत नाही.